हाय हॅलो नमस्कार, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवणार, तर व्हिडिओ स्किप न करा, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला गेला पाहिजे.
तर पेपर कटिंग मी रात्रीच करून ठेवली होती, कारण की खूप उशिरा 9:30 वाजता ब्लाऊज शिवण्यासाठी आलं होतं. तर मलासुद्धा गावाला जाण्यासाठी एक ब्लाऊज शिवायचं होतं. तर मग दोन्ही ब्लाऊजचे मी पेपर कटिंग रात्रीच करून घेतली होती आणि त्यानंतर म्हटलं हा एक अस्तर कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, हा मी पंचकोनी आकाराचा गळा कट केलेला आहे पेपरवरती आणि प्रिन्स कट ब्लाऊज मी आज तुम्हाला योगपट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज आणि फुगाबाही दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तर बरोबर कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून खालीवरी होणार नाही आणि त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने पेपर ठेवायचा आहे आणि खडूने आपल्याला पूर्ण आखून घ्यायचा आहे. तर हा आहे पाठीचा भाग. तर बघा, पेपरवरती आखल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा अस्तरवर अजून आकार द्यायचा आहे. त्यानंतर हा समोरचा भाग आहे. आणि ही फुगाबाही आहे. आपली रेग्युलर जी फुगाबाही असते त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी फुगाबाही आहे. तर ही आपली साध्या बाहीसारखंच कटिंग करायचं आहे आणि साधी बाही कट केल्यानंतर 3 इंच एक्स्ट्रा वाढवून मग कट करायचं आहे, म्हणजे पफ छान दिसतो. आज मी तुम्हाला योगपट्टी, तर ही योगपट्टी आहे, योगपट्टीचा प्रिन्स कट दाखवत आहे. तर तुम्ही सुद्धा कोणत्या पद्धतीनं कट करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच चॅनल ओपन केलेला आहे, याच्यावरती मी तुम्हाला सगळ्या स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवणार आहे, तसेच कधीतरी व्लॉगिंगसुद्धा दाखवणार आहे, म्हणजे गावाकडचे व्लॉग वगैरे दाखवणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. तर बघा, मी आता या चॅनलवरती शिवण क्लासचे व्हिडिओ टाकणार आहे. तर ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल शिकायचा तर तुम्ही बघा, मला कोणतेही काहीही डाऊट असला तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि त्याचं मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तर मी आता नवीनच चॅनल आहे, तर नोटिफिकेशन जायला थोडे दिवस लागतील, पण ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये येस असं टाईप करा, म्हणजे जेणेकरून एक 10 जरी बायका झाल्या तरी मला पुढील सिलेबस देता येईल, कारण की मी तुम्हाला लिखाणसुद्धा देणार आहे. तर पहिला व्हिडिओ जर बघितला नसेल सिलेबस काय काय घेणार आहे तर तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या. तर बघा, या पद्धतीनं आपल्याला कधीतरी काय होतं, ज्या आपल्या रेग्युलर साड्या असतात त्यामध्ये थोडेसे कट पीसमध्ये ब्लाऊज येतात, कमी असतात थोडेसे, हे असं आपल्याला ॲडजस्ट करून आपल्याला ब्लाऊज कट करावा लागतो. आणि काठपदरचे जे ब्लाऊज असतात ते खूप मोठे असतात, त्यातलं कापड पुरेपूर पुरतं आणि थोडंसं उरतंसुद्धा. तर बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला ॲडजस्ट करून ब्लाऊज कट करावा लागतं. तर बघा, एवढंच कापड उरलेलं आहे.
तर बघा, आता एवढ्याच कापडामध्ये आपल्याला योगपट्टीसुद्धा कट करायची आहे. तर काय होतं, बऱ्याच वेळा साधे मला ज्यांचे तब्येत असते त्यांना ब्लाऊज बसत नाही, त्यामुळे योगपट्टीचा प्रिन्स कट शिवला की एकदम मस्त आणि फिटिंगमध्ये छान बसतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.